हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. तर Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पाहू शकता इथे मी कोबी घेतलेली आहे आणि कोबी छान बारीक असा पातळ चिरून घेतलेला आहे आणि कोबी स्वच्छ धुवून घेतलेला आहे बघा. तर आता हे कोबी आपल्याला साईडला ठेवायचं आहे आणि इथे मी साहित्य घेतलेले आहे. पाहू शकता मिरच्या घेतलेल्या आहेत मी, आठ नऊ मिरच्या घेतल्यात. तुम्ही तुमच्या अंदाजे तिखट कमी जास्त करू शकता. आणि एक टमाटा घेतला आहे मीडियम साईजचा, तो आपल्याला टमाटा छान बारीक चिरून घ्यायचा आहे बघा अशा पद्धतीने. मैत्रिणींनो, झटपट होणारी रेसिपी आहे, बिलकुल पण टाईम लागत नाही. मध्ये स्किप जरा पण करू नका, संपूर्ण व्हिडिओ पहा. व्हिडिओ छोटासा आहे आणि छान व्हिडिओ असतात माझे, तर सर्व छान व्हिडिओ आहेत, तर स संपूर्ण व्हिडिओ पहा माझा. तर अशा पद्धतीने आपल्याला टमाटा छान बारीक बघा चिरून घ्यायचा आहे. आणि मैत्रिणींनो, चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ माझा जर आवडला तर मैत्रिणींना तुमच्या शेअर करा, छान छान कमेंट पण करा. तर टमाटा आपला छान बारीक चिरून झालेला आहे. तर त्याचबरोबर आपल्याला मिरच्या पण बारीक चिरून घ्यायच्यात. तुम्ही मोठ्या पण चिरून टाकू शकता, इथे मी बारीक चिरून घेणार आहे. तर पाहू शकता मैत्रिणींनो, मिरच्या पण आपल्या छान बारीक चिरून झालेल्या आहेत. त्यानंतर इथे मी लसूण घेणार आहे, लसणाच्या पाकळ्या आणि कोथिंबीर स्वच्छ धुवून मी घेतलेली आहे बघा. कोथिंबीर आपल्याला छान बारीक चिरून घ्यायची. मैत्रिणींनो, झटपट होणारी रेसिपी आहे. सकाळचं तुम्ही टिफिनला घाई गडबडीत ही रेसिपी बनवू शकता. तर कोथिंबीर आपली छान बारीक चिरून झालेली आहे. त्यानंतर आपल्याला लसूण पण छान बारीक चिरून घ्यायचं आहे बघा. तुम्ही लसूण ठेचून पण टाकू शकता किंवा असं चिरून पण टाकू शकता, तुमच्या आवडीवर. ते इथे मी चिरूनच टाकणार आहे लसूण. लसूण छान बारीक चिरून झाला आहे. तर आपलं सगळं साहित्य चिरून झालेलं आहे. तर गॅस कवाळायचं आहे आपल्याला आणि गॅस पेटून घ्यायचं आहे बघा.
त्यानंतर गॅसवर मी कढई ठेवून घेणार आहे बघा. कढई आपली छान गरम झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी तेल टाकून घेणार आहे. एक साधारण मी एक पळी तेल टाकून घेणार आहे बघा. इथे तेल तुम्ही तुमच्या अंदाजे कमी जास्त तेल करू शकता. तेल तापल्याच्या नंतर आपल्याला इथे जिरं टाकून घ्यायचं एक चमचा बघा. आणि मैत्रिणींनो, जिरं छान फुललं ना त्यानंतर आपल्याला इथे लसूण टाकून घ्यायचं आहे. मी छान बारीक चिरून घेतलेला, तर लसूण टाकून घेणार आहे आता मी. लसूण पण आपल्याला तेलावर छान परतून घ्यायचं आहे बघा अशा पद्धतीने. लसूण परतून झाला की मिरच्या टाकून द्यायच्यात त्याच्यामध्ये आणि मिरच्या पण आपल्याला तेलावर छान परतून घ्यायच्यात. त्यानंतर इथे मी एक टमाटा घेतलेला मीडियम साईजचा बारीक चिरून तो टाकून देणार आहे. आणि टमाटर पण आपल्याला छान तेलावर परतून घ्यायचे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर थोडीशी आपल्याला कोथिंबीर मी टाकून घेणार आहे. कोथिंबीर पण तेलावर छान परतून घ्यायची बघा. हे छान परतल्याच्या नंतर मैत्रिणींनो मी इथे मसुराची डाळ घेतलेली आहे आणि मसुराची डाळ मी ती पण टाकून देणार आहे. तुम्ही चण्याची डाळ पण टाकू शकता किंवा मुगाची पण टाकू शकता, पण मसुराची डाळ टाकून बघा खूप छान होती ही भाजी. त्यानंतर इथे एक चमचा मी हळद टाकून घेणार आहे बघा. हळद पण आपल्याला तेलावर छान परतून घ्यायची बघा अशा पद्धतीने. त्यानंतर इथे मी मिरची घेतलेली आहे, लाल मिरची ही वाटून घेतलेली आहे, लसूण आणि लाल मिरची, कारण हिरव्या मिरच्या कमी होत्या माझ्याकडं, त्यामुळे लाल मिरची जरी तुम्ही टाकली तरी भाजी खूप छान होती. तर ही मिरची पण आपल्याला तेलावर छान परतून घ्यायची बघा. हे परतून झाल्याच्या नंतर आपल्याला मी कोबी घेतलेला स्वच्छ धुवून घेतला आहे हो, तो टाकून द्यायचा आहे आपल्याला. आणि कोबी पण छान मस्त मिक्स करून घ्यायचा आहे ह्याच्यासोबत. मैत्रिणींनो, परत एकदा सांगते तुम्हाला, चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ संपूर्ण पहा, कुठून पाहताय कमेंट करून नक्कीच सांगा. आवडला व्हिडिओ तर मैत्रिणींना तुमच्या शेअर करा, छान छान कमेंट करा. तर छान आपली भाजी ही मिक्स करून झालेली आहे, पाहू शकता. इथे मी चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे.
मीठ टाकून झाल्याच्यानंतर परत एकदा आपल्याला भाजी ही छान मिक्स करून घ्यायची बघा. पाणी बिलकुल पण टाकायचं नाही मैत्रिणींनो भाजीमध्ये, कारण ही भाजी वाफेवर मस्त शिजल्या जाते आणि टाईम लागत नाही जरा पण. आता त्या आपण काय करायचे, झाकण ठेवून घ्यायचे एक दोन मिनटं आणि वाफेवर ही भाजी होऊन द्यायची आपल्याला. दोन मिनटाच्या नंतर परत झाकण खोलून पाहायचे आणि भाजी छान मस्त मिक्स करून घ्यायची चांगली वरखाली. भाजी छान हलवून झाल्याच्यानंतर परत आपल्याला ह्याच्यावर झाकण ठेवून घ्यायचे बघा. शेंगदाण्याचा कूट टाकून घेऊया आपण पहिला. शेंगदाण्याचा कूट हे मी भाजून कूट करून ठेवलेला, तो दोन चमचे टाकून घेणार आहे. कूट पण आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे, पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने. मैत्रिणींनो भाजीमध्ये शेंगदाण्याचा कूट टाकला ना तर भाजीला एक छान टेस्ट येते. आणि भाजी झाल्याच्या नंतरच आपल्याला शेंगदाण्याचा कूट ठेव टाकून घ्यायचा आहे, कारण शेंगदाण्याचा कूट हे भाजून आपण कूट करून ठेवलेला. आता एक मिनटं आपण झाकण ठेवून घेऊया आणि वाफेवर ही भाजी होऊन द्यायची, का तर दाण्याचा कूट आपण टाकून घेतलेला आहे. त्यानंतर परत झाकण खोलून पाहायचे आणि भाजी सर्व छान मिक्स करून घ्यायची बघा. त्यानंतर आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची. पहिली पण आपण तेलावर कोथिंबीर टाकून घेतलेली मैत्रिणींनो, पण भाजी झाल्याच्यानंतर वरून कोथिंबीर टाकली ना भाजीला एक छान लूक येतो आणि दिसायला पण खूप छान दिसती आणि खायला पण टेस्टी होती. ते सर्व छान मिक्स करून घ्यायचे. तर मैत्रिणींनो ही कोबीची भाजी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. छान छान कमेंट करा. व्हिडिओ कुठून पाहताय मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला तर मैत्रिणींना तुमच्या शेअर करा. तर अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय मैत्रिणींनो.